नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चॅनेलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण पैसे तर कमवत असतो, परंतु आपण जेवढे काम करतो, जेवढी मेहनत घेतो त्याचा मोबदल्यात आपल्याला पैसे हवे तेवढे मिळत नाहीत आणि जरी मिळाले तरी ते कोणत्या ना कोणत्या कारणांनी घरात टिकत नाहीत, खर्च होतात. यावर कारण म्हणजे आपले दररोजचे दिनचर्या किंवा आपल्या घरातील काही वास्तुरचना ह्या लहान गोष्टी दुर्लक्ष केल्यामुळे आपल्यालाच त्याचे दुष्परिणाम भोगायला लागतात. त्या चुका दुरुस्त करण्याअगोदर आपल्याला त्या चुका कोणत्या आहेत हे माहिती पाहिजे, म्हणजे आपण आपली चूक सुधारून ती दुरुस्त करू शकतो आणि आपण आपले जीवन सुखासमाधानाने घालवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही चुका सांगणार आहोत, काही वस्तू टिप्स व उपाय. दर गुरुवारी तुळशीला आपण थोडेसे दूध घातल्याने आपल्या घरात कायमची लक्ष्मी वास्तव्य टिकून राहते. तसेच ज्ञानेश्वरीला जर जणू स्तोत्रांची महाराणीच बोलले जाते, अशी ही ज्ञानेश्वरी स्तोत्र आपण रात्री आपल्याला झोप लागत नसेल तर 21व्या अध्यायाच्या पहिल्या 16 ओव्या वाचाव्यात. एखाद्या मंगळवारी आपण हनुमानांच्या मंदिरात जाऊन आपण हनुमान चालिसाचे पाठ पठण करावे. असे केल्याने अनावश्यक खर्चाला पायबंद बसतो, आपला पैसा वायफळ खर्च होत नाही. तसेच आपण एखाद्या कामासाठी घरातून बाहेर पडताना एखादी तुळशीचे पान तोंडात टाकून मगच बाहेर पडावे, आपली कामे यशस्वीरित्या पार पडतील. दर पौर्णिमेला रात्रीच्या 12 वाजल्यानंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ पिंपळाच्या झाडावरती असते आणि ज्यांना कोणाला शंका होईल अशा लोकांनी ह्या झाडाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचण कधीच उद्भवणार नाही. आपल्या घरातील फरशी पुसताना आपण त्या पाण्यात थोडे खडे मीठ त्या पाण्यात टाकावे, त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच लक्ष्मी प्राप्तीतील सर्व अडथळे दूर होतात. आपल्या घरात, दुकानात किंवा ऑफिसमध्ये श्रीकृष्ण मुरलीधर यांची तस्वीर फोटो आपण पूर्व दिशेला लावावी, ज्यामुळे आपल्यावरती पैशाची कधीही अडचण येणार नाही. आपल्यावर कधी कर्ज घ्यायची वेळ पण येणार नाही.
ज्यावेळी आपण एखाद्या समुद्रकिनारी फिरायला जातो तेव्हा त्या ठिकाणी आपण एखादा नारळ घेऊन त्याला हळदी कुंकू वाहून आपण तो नारळ जलदेवतेला वाहायचा आहे, ज्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये बरकत होते. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.